नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजितदादांना बसतोय आणखीन एक मोठा धक्का. भुजबळा पाठोपाठ आणखीन एक बडा नेता देणार आपल्या पदाचा राजीनामा. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार रविवारी झाला. यामध्ये तिन्ही पक्षातील मिळून 39 जणांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. मात्र या शपथविधीनंतर महायुतीमधील तिन्ही पक्षातील इच्छुकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली. तसेच मंत्रिपदाची संधी न मिळालेल्या काही ज्येष्ठ नेत्यांनी नागपूरमधील हिवाळी अधिवेशन अर्ध्यावर सोडून माघारी परतण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान आता आणखीन काही आमदारांची परतीची वाट धरण्यास सुरुवात आहे. राष्ट्रवादी ajit pawar गटाचे मांजरगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनीही अधिवेशनात उपस्थित राहण्याऐवजी मतदारसंघात माघारी फिरण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या बंडावेळी ajit pawar यांना साथ देणारे आमदार प्रकाश सोळंके हे नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत माजलगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. मंत्रिमंडळ विस्तारात आपल्याला मंत्रिपद मिळेल अशी त्यांची अपेक्षा होती. मात्र मंत्रिपद न मिळाल्याने ते नाराज झाले आहेत. त्यामुळेच त्यांनी हिवाळी अधिवेशनाला उपस्थित न राहण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच ते अधिवेशन सोडून आपल्या मतदारसंघात परतणार आहेत. ajit pawar गटाकडून मंत्रिपद मिळालेल्या धनंजय मुंडे त्यांच्याऐवजी आपल्याला मंत्रिपद मिळायला हवं असं प्रकाश सोळंके यांचा दावा होता. दरम्यान ajit pawar गटातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे सुद्धा मंत्रिपद न मिळाल्याने अधिवेशन अर्ध्यावर सोडून माघारी परतले आहेत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.